नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर वर्षातील शेवटची ही चतुर्थी आहे, यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य, दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. जर आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत जर केलं तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं, म्हणून आपण या चतुर्थीचं व्रत जे आहे ते करत असतो. संपूर्ण दिवस व्रत केलं जातं आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ देऊन ओवाळून हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. यामुळे नकारात्मक शक्ती, दोष, अडचणी, संकट, शत्रुबाधा यासारख्या सर्व समस्या या दूर होतील आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपली अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष जे आहेत, अडचणी आहेत, शत्रुबाधा आहेत या दूर करण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी करायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती व्हावी यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. आता आपल्यामध्ये नकारात्मकता ही येते कुठून? जेव्हा इतर जण आपल्याला काही दोष लावतात त्यावेळी नकारात्मकता आपल्यामध्ये येते. असं नाही किंवा आपल्याला दोष लागतात असं नाही. बऱ्याच वेळा आपण सुद्धा काही वाईट शब्द बोलत असतो, ते जे शब्द बोलताना त्यामध्ये जे नकारात्मकता असते ती सुद्धा आपल्यामध्ये साचत असते आणि जेव्हा आपल्यामध्ये नकारात्मकता ही वाढत जाते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या येत असतात. आपली महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, त्याचबरोबर काही ना काही अडचणी येत असतात किंवा आपला एखादा शत्रू असेल, शत्रूचा वारंवार आपल्याला त्रास होत असेल, घरातलेच एकमेकांचे शत्रू कधी कधी बनलेले असतात, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही आंघोळीला जातात तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे.
तसं बघितलं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करायला महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर जेव्हा विशेष तिथी असते, जसे की अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, एकादशी, या तिथींना बरेच जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि आपलं शरीर हे शुद्धीकरण करत असतात. परंतु सर्वांना शक्य नसतं. अशा वेळी आपण घरच्या घरी सुद्धा काही वस्तू टाकून आंघोळ केली तर पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं महत्त्व आपल्याला मिळत असतं. तर उद्या सकाळी आंघोळीचं पाणी काढायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टाकायची ते म्हणजे आपल्याला गंगाजल. तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र टाका. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या मा पाण्यामध्ये कापराचं जे तेल असतं बघा, कापूर तेलसुद्धा असतं, हे तेल तुम्हाला कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये भेटून जाईल. ते कापराचं तेल घेऊन यायचं आहे. प्रत्येक चतुर्थीला म्हणजे जी चतुर्थी शनिवारी येते किंवा चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराचं तेल टाकून आंघोळ करायची असते. कापुराचं थोडंसं तेल टाकायचं आहे. नसेल कापुराचं तेल तर थोडासा कापराचा तुकडा घ्या आणि तो तुम्ही टाकला तरीसुद्धा चालेल. हा कापराचा तुकडा पाण्यामध्ये टाकल्यानंतर काही वेळाने त्याचं पाणी होऊन जातं. यामुळे थोडासा तुकडा तुम्हाला टाकायचा आहे. त्यात भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, कारण भीमसेन भीमसेनी कापूर जो असतो ना तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. यानंतर आपल्याला पुढची वस्तू टाकायची आहे म्हणजे थोडंसं मीठ. तर ही चतुर्थी शनिवारी आलेली आहेत, यामुळे मीठ हे नकारात्मकता, दोष, बाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मिठाचे अनेक उपाय हे सांगितलेले आहेत. त्यामध्ये जर शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकलं तर आपल्या जर आपल्याला कोणा शत्रुबाधा असेल किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर ते दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. यामुळे आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे किंवा बारीक मीठ आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला धनप्राप्तीबद्दल काही अडचणी असेल, तुमच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत नसेल तर तुम्हाला पिवळं चंदन जे असतं ते थोडंसं टाकायचं आहे किंवा पिवळी हळद जी असते ती तुम्हाला टाकायची आहे. दोनपैकी तुम्हाला एकच टाकायचं आहे, जे शक्य होईल ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही पिंपळाची जी पानं असतात ती सुद्धा टाकू शकतात. शनिवारी पिंपळाची पानं ही आंघोळीच्या पाण्यात टाकून जर आंघोळ केली तर आपला पितृदोष हा दूर होतो. त्याचप्रमाणे काही इतर दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून तुम्ही दोन तीन पानं हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ तुम्ही करू शकतात. सांगितल्याप्रमाणे या तुम्हाला वस्तू सांगितल्या, या सगळ्या भेटल्या तर सगळ्या टाका, नाही सगळ्या भेटल्या जेवढ्या भेटतील तेवढ्या टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे हा आणि ही चतुर्थी शनिवारी आलेली आहेत, यामुळे या शनिवारला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
तुम्ही हा उपाय नक्की करा. आता आंघोळ करत असताना डायरेक्ट डोक्यावरती पाणी ओतू नका किंवा गुडघ्यावरती पाणी घेऊ नका. पहिलं उजव्या आणि डाव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आणि यानंतर आपल्याला साबण वगैरे लावून आंघोळ हा करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कुंकू जे असतं ना ते कुंकू घ्यायचं आहे आणि कुंका थोडासा गंध बनवायचा आहे आणि त्याचा एक टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे. यामुळे काय होतं की गणपती बाप्पांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि गणपती बाप्पांचा आपल्याला दर्शन करायचं आहे, पाया पडायचं आहे आणि आपली इच्छासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांकडे व्यक्त करायची आहे. तर असा साधा आणि सोपा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.